छत्तीसगड पोलिसांच्या गुन्ह्याचा धागा पाचोऱ्यात, आरोपी अटकेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात aarogyadoot news. मी नरसिंग भुरे. पाचोऱ्यातून एक महत्वाची आणि थोडी गंभीर बातमी समोर आली आहे. छत्तीसगड राज्यातील खैरागड पोलीस स्टेशन हद्दीत दाखल असलेला गुन्हा क्रमांक चारशे शहात्तर अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा कंसात चार आणि I T ऍक्टच्या कलम सहासष्ट डी अन्वये दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेतला जात होता. या आरोपीचा मागोवा घेत खैरागड, सुई खदान आणि गंडाई या विभागातील पथक पाचोऱ्यात दाखल झाले होते. पाचोरा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात आलेल्या या तपास दरम्यान आरोपी गौतम परमानंद पंजाबी, सिंधी कॉलनी, पाचोरा याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. हा तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या आदेशानुसार पार पडला असून ही कारवाई पोलीस नाईक महेंद्र पाटील आणि पोलीस अंमलदार संदीप भोई यांनी संयुक्तपणे केली आहे. सदर आरोपीला पुढील तपासासाठी छत्तीसगड पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक शंकर करुणिक, टैलेश सिंह आणि आर कमलकांत साहू यांच्या ताब्यात सोपवण्यात आलं. ही कारवाई पाचोरा पोलिसांनी अत्यंत दक्षतेने आणि तत्परतेने पार पाडली असून गुन्ह्याचा तपास आता छत्तीसगड पोलिसांकडे सुरू आहे. ही घटना दाखवते की राज्याच्या सीमेपलीकडेही पोलिसांची सहकार्य आणि गुन्हेगारावर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पाचोऱ्याच्या पोलिसांचं काम इथं निश्चितच कौतुकास्पद आहे. अशा गुन्हेगारी घटनावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक पोलीस तत्पर राहतात. हे समाजासाठी एक सकारात्मक उदाहरण ठराव अशीच अपेक्षा. मी नरसिंग भुरे, aarogyadoot news, Pachora. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.